नांदेड लोकसभा मतदारसंघ. नांदेड लोकसभा मतदारसंघाचं मतदान झालं. आता कोण निवडून येईल आणि कोण विजय होणार हे सर्वस्वी आपण केलेल्या मतदानाच्या जोरावर ठरणार आहे. साधारण मतदारसंघात 53.53 इतकंच मतदान झालेलं आहे, थोडंसं कमी मतदान झालं आहे. या मतदारसंघात प्रतापराव चिखलीकर भाजपचे आणि वसंतराव बळवंतराव चव्हाण हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. प्रतापराव गोविंदराव चिखलीकर यांना भाजपने परत तिकीट दिलेलं आहे. या मतदारसंघामध्ये भोकरला कुणीही आमदार नाही आहे. त्यानंतर नांदेडमध्ये, नांदेड उत्तरमध्ये बालाजी कल्याणकर हे आमदार आहेत. नांदेड दक्षिणमध्ये मोहनराव हंबर्डे हे आमदार आहेत. नायगाव या मतदारसंघात राजेश पवार हे आमदार आहेत. देगलूरमध्ये जितेश अंतापूरकर हे आमदार आहेत आणि मुखेडला तुषार राठोड हे आमदार आहेत. या आमदारांनी लोकसभेच्या मतदारसंघासाठी कशा पद्धतीचं काम केलं हे आपणाला याबाबत समजणार आहे. आता हा जो नांदेड भाग आहे हा दख्खनच्या पठारावर गोदावरी नदीच्या तटाजवळ असलेले नांदेड, नंदा नदीच्या तटावर असलेलं शहर म्हणून नांदेड हे नाव फार पूर्वीपासून, इसवी सनाच्या पूर्वीपासून या गावास पडलेलं आहे. प्राचीन काळी या भागात येथे सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट, देवगिरीचे यादव यांचं राज्य होतं. तसेच बहामनी, निजामशाही, मोगल, मराठे, निजाम आणि नंतर इंग्रजांचंही राज्य इथं होतं. येथे सचखंड गुरुद्वारा असल्यामुळं शीख व इतर पर्यटक फार मोठ्या प्रमाणात येतात. सरकारने या शहरामध्ये पवित्र तीर्थक्षेत्राचा दर्जा दिला आहे. त्यामुळं या भागामध्ये पर्यटकांची खूप प्रमाणात पर्यटक येथे येत असतात. आता या मतदारसंघामध्ये साधारण मुस्लिम आणि दलित 4.5 लाख मतदार आहेत. मराठा 6 लाख मतदार आहेत आणि लिंगायत साधारण 2 लाखाच्या आसपास, 1.5-2 लाखाच्या आसपास मतदार आहेत. या मतदारसंघातून 52ला देवराव कांबळे हे निवडून गेले. त्यानंतर 57ला हरिहरराव सोनुले हे निवडून गेले. 62ला तुळशीदास जाधव निवडून गेले. 67, 71 व्यंकटराव तरोडेकर निवडून गेले. 77ला केशवराव धोंडगे निवडून गेले. 80-84ला शंकरराव चव्हाण निवडून गेले. 87ला अशोकराव चव्हाण निवडून गेले. 89ला व्यंकटराव कावडे, व्यंकटेश कावडे हे निवडून गेले. 91ला सूर्यकांता पाटील या निवडून गेल्या. 96ला गंगाधरराव देशमुख कुंटूरकर हे निवडून गेले. 98, 99ला भास्करराव पाटील खतगावकर हे निवडून गेले. 2004ला दिगंबर बापूजी पवार हे निवडून गेले. 2009ला परत भास्करराव खतगावकर पाटील हे निवडून गेले. 2014ला अशोक चव्हाण हे निवडून गेले आणि 2019ला प्रतापराव चिखलीकर हे निवडून गेले. आणि आता परत प्रतापराव गोविंदराव चिखलीकर हे भाजपतर्फे उमेदवार म्हणून आहे आणि त्यांना एक काट्याची टक्कर वसंतराव बळवंतराव चव्हाण काँग्रेसचे हे देत आहेत. आता येथे या मतदारसंघामध्ये अद्यापही रस्त्याचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे. खेडोपाडी गावापर्यंत काही रस्ते झालेले नाही आणि काही जे रस्ते आहेत ते चिखलाचे किंवा साध्या मातीचे रस्ते आहेत. येथे डांबरी किंवा एक सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते या भागामध्ये काही झालेले नाही. त्यामुळं हा भाग थोडासा पठारावर दुर्लक्षित राहिलेला आहे विकासाच्या बाबतीमध्ये. आणि म्हणून जर समजा आपण या संदर्भामध्ये या पुढाऱ्यांनी किंवा हे खासदार होतील यांनी रस्त्याच्या साठी जर खूप प्रयत्न जर केले तर बरेचसे काही प्रश्न सुटू शकतात. म्हणून येथे सर्वात जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे रस्ते चांगल्या पद्धतीने केले गेले पाहिजेत. हा एक महत्त्वाचा भाग आहे यामधला. त्यानंतर येथे पाण्याचा प्रश्नही अत्यंत महत्त्वाचा आहे. खेडोपाड्यामध्ये चांगल्या पद्धतीचं पाणी पाण्याच्या टाक्या बांधून नळाद्वारे पिण्याचं पाणी पुरवण्याचं जे काम आहे ते या भागामध्ये कमी प्रमाणामध्ये आहे. प्रत्येक खेडेपाड्यामध्ये झालेलं नाही. ते होण्यासाठी देखील काही प्रयत्न करावे लागतील. म्हणून येथे हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण हा जो एक भाग आहे आपला एकंदरीत काय म्हणू त्याला, पाण्याचा टाक्याचा आणि घरोघर नळाचं पाणी पुरवण्याचा जो भाग आहे तो आपण केला पाहिजे. त्यानंतर येथे रोजगाराचाही मोठा प्रश्न आहे. येथे इंडस्ट्रियल इस्टेट नाही आहेत आणि एक त्यामुळं रोजगारासाठी हे लोक कुठं बाहेरगावी जाऊ शकतात. त्यानंतर येथे शिक्षण संस्थांचाही फार अभाव आहे. म्हणजे लोकांना, खेडेपाडीतील लोकांना साधारण 2-4 मैलावर जाऊनसुद्धा शिक्षणाच्या चांगल्या शाळा उपलब्ध नाही आहे. त्यानंतर येथे तसाच एक दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आरोग्य इस्पितळाचा. ते इस्पितळसुद्धा या भागामध्ये फार कमी प्रमाणामध्ये, साधारण 3 ते 4 किलोमीटरवर किंवा 5 किलोमीटरवर कुठलंही इस्पितळ असलं पाहिजे, तसा काही प्रकार नाही आहे. म्हणजे एक विकासाच्या बाबतीमध्ये येथे विकास करायला खूप एक आपल्याला चान्स आहे आणि विकास करण्यासाठी हे लोक निवडून जाणार आहेत आता. तर या दोघांपैकी हे दोघे उमेदवार फार चांगले आहेत, मतं खेचतील आणि एक थोड्या मतांनी, थोड्या फार फरकाच्या मतांनी निवडून येतील. येथे जास्त काही फरक पडणार नाही मताचा, अत्यंत थोड्या मतांनी हे लोक निवडून येतील. आता हे लोक जर निवडून आले तर यांच्याकडून दरवर्षी प्रत्येक गावामध्ये जाऊन पाणी, रस्ते, वीज किंवा इतर ज्या बाबी आहेत ह्या महत्त्वाच्या केल्या गेल्या पाहिजेत. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, येथे सरकारी इस्पितळं पण बांधले गेली पाहिजे आणि मतदारसंघामध्ये दौरा करून प्रत्येक खासदारांनी आपण काय काय काम केलं किंवा काय काय लोकांचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी देखील प्रयत्न केला गेला पाहिजे. कारण वस्तुस्थिती ही फार वेगळी असते. लोकांना वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या मिळाल्या पाहिजे. गावोगाव जाऊन एक लोकांचा सर्वे केला पाहिजे, कुणाला काय पाहिजे. विधवा अनुदान योजना आहेत किंवा संजय गांधी निराधारांच्या योजना आहेत किंवा वृद्ध पेन्शन योजना आहेत किंवा इतर घरकुल योजना आहेत. तर या योजना चांगल्या पद्धतीने जर तुम्हाला राबवता येत असतील तरी तुमचा एक महत्त्वाचा प्रश्न यामधून होऊ शकतो, सुटू शकतो, लोकांचं जीवनमान, राहणीमान उंचावू शकतं. तेव्हा हे जे दोन उमेदवार आहेत हे कशा पद्धतीने काम करतात निवडून गेल्यानंतर हे एक पाहणं महत्त्वाचं आहे. आणि यासाठी उमेदवार लोकांनी थोडंसं एक चांगल्या पद्धतीने एक निवडून जरी दिलेलं असलं तरी हे लोक दरवर्षी प्रत्येक बाबीत येऊन आपापलं काम करतील अशी आपण त्यांना एक विनंती करू शकतो आणि मतदारसंघाचा दौरा केला गेला पाहिजे. आता ह्या काही आमदार हे डबल डबल दोन दोन वेळेस उभे राहतात. त्यानंतर बाकीचे जे प्रश्न आहेत ते तत्कालिक तशाच पद्धतीने राहतात. म्हणून तोही प्रश्न सोडवणं अत्यंत महत्त्वाचं काम आहे.
तर हे जे प्रश्न सोडवण्यासाठी या लोकांना आपण जे निवडून देतो, रोजगाराचे प्रश्न आहे, इंडस्ट्रियल इस्टेटचे प्रश्न आहे, शिक्षणाचे प्रश्न आहे, सगळे प्रश्न आणि लोकांचं राहणीमान सुधारण्यासाठी आपण त्यांना निवडून देतो. पण हे काम ते करणार आहेत का? आता इथं प्रश्न महत्त्वाचा आहे, निवडून कोण येणार, कोण येणार? तर निवडून कोण येणार याचं उत्तर अद्यापही कोणी देऊ शकलेलं नाही आहे. चॅनलवाले सर्वे करतात आणि इतर काही लोक ज्योतिषी भविष्य सांगतात, तसं काही घडत नाही आणि त्यामधून असं काही घडणार नाही की हाच माणूस निवडून येईल आणि तोच माणूस निवडून येईल, हे काही सांगता येणार नाही आहे. कारण हे जे सर्वे किंवा हे जे ज्योतिषाचं भविष्य जे असतं हे कुणालाच माहीत नसतं. मतदारांनी कशा पद्धतीचे मतदान केलेलं आहे, कुणाला मतदान केलं आहे, हे तुम्हाला 4 जूनलाच कळणार आहे. आणि 4 जूनला कळल्यानंतर तुम्हाला त्यातून कशा पद्धतीने कोणता उमेदवार निवडून येईल हे समजण्याची तुम्हाला त्यामधून एक कळू शकेल. कारण तोपर्यंत किती प्रयत्न केले आणि काही केले तरी तुम्हाला सत्य मतदानामध्ये कोण निवडून येईल हे काय सांगता येणार नाही आहे. कारण एका भागातले लोक म्हणतात आम्ही ह्या उमेदवाराला मत दिलं, दुसऱ्या भागातले लोक म्हणतात आम्ही या उमेदवाराला मत दिलं आणि मग दोघांच्या मताची टक्केवारी जर सारखी सारखी असली तर फार थोड्या फरकाच्या मतदारसंघाने हे निवडून येऊ शकतात. अर्थात यामध्ये कशा कशा पद्धतीने मतदारांना कोणी कोणी कशा कशा पद्धतीने प्रभावित केलेलं आहे त्यावर देखील या मतदारसंघाचं एक भवितव्य अवलंबून आहे. म्हणून हा जो मतदारसंघ आहे हा अतिशय चांगला मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघातील लोकांनी देखील चांगल्या पद्धतीच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी प्रयत्न केले गेले असले पाहिजेत असंही वाटतं. बंद मतपेटीत तुमचं एक मतदान कशा पद्धतीत केलेलं आहे इलेक्ट्रॉनिक, ते तुमचं बंद झालेलं आहे आणि 4 जूनला ह्या पेट्या सगळ्या खुलतील आणि त्यावेळेस तुम्हाला कोण निवडून येणार ही माहिती होणार आहे. पण आता सध्या तुम्ही फक्त तर्कच करू शकता. आमचं ATM न्यूजवर हे चॅनल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आम्ही सर्व याचा प्रसार केलेला आहे आणि हे चॅनल सर्व प्रकारे एक फ्री तुम्ही सबस्क्राईब करा, फ्रीमध्ये सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करून जास्तीत जास्त व्हिडिओ या चॅनलचे पहा. या चॅनलच्या सर्व महाराष्ट्रातील व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि कोण कशा पद्धतीने आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे आणि कशा कशा पद्धतीने कोणी काम केलेले आहे, त्या त्या भागातील लोकांचे प्रश्न कशा पद्धतीचे आहेत आणि राजकारणामध्ये हे प्रश्न तुमच्या निवडणुकीमध्ये चर्चेले गेले आहेत का हे तुम्हाला यावेळेस पाहायला मिळेल. तरी सर्वात जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही या मतदारसंघामधील जे काय कामं केले असतील किंवा उमेदवारांनी ज्या ज्या मतदारांना काही जे आश्वासनं, लालूच किंवा एकंदरीत कशा कशा पद्धतीने उमेदवाराला आकर्षित करण्याचा प्रयत्न केला असेल, ते या मतदानाच्या मतदाराद्वारे आपणास समजू शकेल. आणि हे मतदान एक चांगल्या पद्धतीने झालं असलं आणि ते 4 तारखेला जर तुम्हाला हे मतदानाचा निकाल कळणार असला तरीही त्यानंतर पुन्हा जिल्हा परिषदच्या निवडणूक आहेत, विधानसभेच्या निवडणूक आहेत आणि परत आपल्या एकंदरीत सर्व दृष्टिकोनातून हे निवडणुकाचं हे पूर्ण वर्ष असून यामध्ये तुम्हाला अनेक वेळा मतदान करावं लागणार आहे. पण फक्त चांगल्या माणसाला तुम्ही मतदान करा यासाठीच किंवा मतदार जागृतीचा हा जो भाग आहे त्यासाठी आम्ही थोडे तत्पर आहोत. तर हे जे प्रश्न आहेत हे चांगल्या पद्धतीने सोडावेत आणि व्यवस्थित करावे. परत आमचं ATM news channel आहे, या चॅनलला free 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 subscribe करा आणि आपल्या मित्रमंडळाला शेअर करा. शांतपणे एक 4 जूनपर्यंत वाट पहा, तोपर्यंत आनंदी राहा. बस, ओके.